नमस्कार मित्रांनो, आज जाणून घेणार आहे लेक लाडकी योजनेसाठी जी ऑफलाईन पद्धतीचा जी फॉर्म आहे ते कशा पद्धतीने भरायचं, सविस्तर माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, लेक लाडकी योजनेसाठी अटी शर्ती व काय आहे आणि त्याच्याबद्दल त्याचे कागदपत्र काय काय लागणार आहे ही सर्व माहिती आम्ही व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला सर्व माहिती कळून जातील. मित्रांनो, सदर लेक लाडकी योजनेअंतर्गत लाभार्थ्यासाठी मुलीच्या पालकांनी एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या मुलीचा जन्म झालेला असेल तर त्याला ही स्कीमचा लाभ भेटणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर जी मुलगी जन्म झालेली आहे त्यालाच लेक लाडकी योजनेचा लाभ भेटणार आहे. त्याच्यासाठी मित्रांनो, जी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची जी आरची आणि फॉर्मची लिंक एकच याच्यामध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर फॉर्म जर काढायचा असेल तर प्रिंटआउट काढून त्याला हँडरायटिंगमध्ये भरून आपले जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यापाशी ही फॉर्म घेऊन जाऊन द्यायचं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते कोणते आहे. त्याच्यासाठी मित्रांनो ला कागदासाठी ते जी काय कागद आहे मित्रांनो, तर सर्वात प्रथम मित्रांनो लाभार्थीचा जन्माचा दाखला पाय पाहिजे गरजेचा आहे. त्याच्यानंतर इन्कम सर्टिफिकेट वडिलाच्या नावाने जरुरी आहे. दुसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो, रहिवासी सर्टिफिकेट म्हणजे महाराष्ट्र आदिवासी राहण्याचं दाखला एक गरजेचा आहे. आईवडिलाचे पालकाचे आधार कार्ड असणे गरजेचं आहे. जॉईंट पासबुक एक असणं गरजेचं आहे. जसं की मित्रांनो, आईचं आणि बाळाचं बँक पासबुक एक लाग लागणार आहे. पिवळा किंवा केशरी राशन कार्ड लागणार आहे. दुसरं मित्रांनो, आणि जे आपल्याला फॉर्म दिलेला आहे ते फॉर्म एक लागणार आहे. इत इतकेच डॉक्युमेंट आहे. दुसरी गोष्ट अजून मित्रांनो, ही फॉर्म तुम्हाला पूर्ण हँडरायटिंगमध्ये भरून आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकेपाशी किंवा जिथं तुमची मुलगीची नोंद झालेली आहे अंगणवाडीमध्ये तिथं नेऊन तुम्हाला जमा करायचा आहे. ती फॉर्म तुम्हाला दाखवतो आता कसा फॉर्म भरायचा आहे त्याच्याबद्दल पूर्ण माहिती देतो. बघा मित्रांनो, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय ही जी फॉर्म दिलेला आहे, अनिवार्य माहिती, वैयक्तिक माहिती, ओके, लाभार्थी तपशील, लाभार्थ्याचं पूर्ण नाव लिहायचं आहे जसं तुम्ही बर्थ सर्टिफिकेटमध्ये दिसेल दिलेलं आहे तसंच. त्या लेकराचा आधार कार्ड एक तिथं तुम्हाला नंबर टाकायचा आहे. लाभार्थीचे पालकाचे आई वडील यांचे नाव इथं तुम्हाला दोन्ही टाकायचे आहे. आईचा आधार क्रमांक टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D असेल तर ईमेल I D टाका. वडिलाचं जर असेल पूर्ण माहिती वडिलाची पण टाकायची आहे. सध्याचा निवासी पत्ता म्हणजे जसं की तुम्ही जे आत्ता सध्या ज्या पत्त्यावर राहतात त्या पत्त्याचं पूर्ण डिटेल्स तुम्हाला भरायचे. रस्ता, गाव, पोस्ट ऑफिस, जिल्हा, पिनकोड, तालुका ही पूर्ण माहिती भरायची आहे. अजून एक जर अल्टरनेटिव्ह नंबर असेल तुमच्यापाशी तर ते पालकाचा अल्टर नंबर एक टाकायचा आहे. या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरले भरतेवेळी असलेले जिवंत अपत्याची संख्या. बघा मित्रांनो, जर तुम्हाला इथे जर काही अडचण येत असेल तर कमेंट करा, मी कमेंटमध्ये तुमचं सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेन. सहा नंबर ज्याच्यामध्ये बँक खात्याचे तपशील, सोबत नाव, खाते क्रमांक व बँकेचे नाव दाखविणारे पासबुक प्रत जोडावी. म्हणजे तुम्ही जर पासबुक प्रिंट जर जोडणार असाल तर एकदम क्लिअर स्पष्ट दिसली पाहिजे. ओके, बँकेचे I F C code, bank शाखेचे नाव आणि बँक खात्याचं आधार कार्डशी संलग्न असलेले किंवा असलेलं गरजेचं आहे. ओके, लेक लाडकी योजनेच्या कोणत्याही टप्प्याला लाभार्थीचे अर्ज केलेला आहे. पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता म्हणजे पहिल्या हप्त्यालाच केलेला आहे, त्यामुळे इथं पहिल्या हप्त्यावर क्लिक करायचे आहे. मी याद्वारे प्रमाणित करतो की करते की वरीलप्रमाणे नमूद केलेली सर्व माहिती सत्य, परिपूर्ण आणि अचूक आहे व माहिती खोटी आढळून आल्यास त्यास मी स्वतः जबाबदार राहील. ओके, आणि त्याला डि-, आजची दिनांक टाकायची, कुठून फॉर्म भरतात ते ठिकाण टाकायचं आहे. लाभार्थीच्या पालकाच्या डाव्या हाताचा अंगठा किंवा निशाणी म्हणजेच तुम्ही अंगठा सुद्धा लावू शकता, सही करू शकतात. ओके, अर्जासोबत जोडण्याचे कागदपत्रे ही महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. लाभार्थ्याची जन्माचा दाखला ही कंपल्सरी, मी पहिल्यांदा बी सांगितलं तुम्हाला, लाभार्थ्याचा जन्माचा दाखला. आणि आम्ही मित्रांनो अजून एक व्हिडिओ बनवलेला आहे दोन चार दिवसा अगोदर, ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जी आर स्पष्ट एकदम तुम्हाला समजेन असं दाखवलेलं आहे. बघा, अर्जासोबत जोडण्याची कागदपत्रे काय काय, लाभार्थ्याचा जन्माचा दाखला, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ते एक लाखाच्या आत असले पाहिजे, लाभार्थ्याच्या आधार कार्डची छायाचित्र म्हणजे आधार कार्डची कॉपी असला पाहिजे, पालकाचे आणि आईचे आधार कार्ड, बँकेचे पासबुक जी की लेकराचे आधार कार्ड आणि आईचं आधार कार्ड संलग्न असलं पाहिजे, जोडलेलं असलं पाहिजे. ओके, पिवळा किंवा केशरी राशन कार्ड असणे गरजेचं आहे, ती तुम्हाला परत जोडावं लागेल. आई वडिलाचं जर मतदान कार्ड जर असेल तर मतदान कार्ड जोडणे गरजेचं आहे. बाकी एवढी एवढीच माहिती आहे, दुसरं काय नाही मित्रांनो. आणि जी अंगणवाडीचं एखादा कोणी कोणतं जर फॉर्म भेटत असेल, अंगणवाडीत तुमचं बाळ आता सध्या नोंद झालेली आहे, त्यामुळं तुम्हाला तिथून एक अंगणवाडीचा एक फॉर्म भेटेल. ही समजा डॉक्युमेंट तुम्हाला एक बंच बनवायचं आहे, फाईल बनवायची आणि अंगणवाडी सेविकेपाशी तुम्हाला नेऊन द्यायची आहे. ओके, आता खाली इथे स्क्रोल करा तीन नंबरच्या पे पेजवर अंगणवाडी सेविका यांची भरायची माहिती, म्हणजे आता ही जी माहिती आहे तर मित्रांनो पूर्ण अंगणवाडी सेविका भरणार आहे. बघा, अंगणवाडी सेविकेचं नाव, अंगणवाडी सेविकेचा मोबाईल क्रमांक, अंगणवाडी केंद्राचे नाव, अंगणवाडी केंद्राचे कोड क्रमांक, अंगणवाडी केंद्रात लाभार्थी नोंद केल्याचे दिनांक, ओके, गावाचे नाव, शहराचे नाव, तालुका, जिल्हा, बीड, पिनकोड. ओके, ही समजा माहिती टाकायची. संलग्न कागदपत्राची तपशील यादी, ही जेवढे टिक मार्क आहे दोस्तो, इथं लाभार्थीचे आधार कार्ड वगैरे आहे का नाही, लागू आहे का नाही, समजा माहिती तर राईट क्लिक करायची. कुणाला करायची? अंगणवाडी सेविकेला. अंगणवाडी सेविका यांची यांनी सदर अर्जाचा दिनांक म्हणजे त्यांनी फॉर्म केव्हा त्यांच्यापाशी सबमिट केलेला आहे आपण ती तिथे डेट टाकायची, दिनांक टाकायचे, अंगणवाडी सेविकेचे यांचे नाव व स्वाक्षरी. ओके, खाली दुसऱ्या पेजवर या मित्रांनो चार नंबरच्या पर्यवेक्षिका यांनी भरायची माहिती, जी बी पर्यवेक्षिका आहे त्याची इथं पूर्ण माहिती असणार आहे. मी श्री यांनी फॉर्ममध्ये दिलेल्या माहितीची पडताळणी केली आहे, हा फॉर्म योग्य प्रकारे भरलेला आहे, दिनांक, ठिकाण आणि बाकीची पूर्ण माहिती, सही शिक्का वगैरे. ओके, लाभार्थीने अंगणवाडी सेविका यांची घ्यावयाची पोच पावती, म्हणजे ही पोच पावती जी आहे मित्रांनो, पहिला हप्ता दुसरा हप्ता जी बी आम्ही पहिल्या हप्त्यासाठी अर्ज केलेला आहे, अंगणवाडी सेविका यांचे नाव, अंगणवाडी केंद्राचे क्रमांक, गावाचे नाव, जिल्हा, तालुका, अंगणवाडी सेविका यांचे नाव व स्वाक्षरी, ही पोच पावती आम्हाला अंगणवाडी सेविकेकडून घ्यायची आहे. किती पेजेस आहे मित्रांनो बघा, चारच पेज आहे. ओके, चार पेज तुम्हाला सविस्तर भरायचे आहे न चुकता, कारण चुकलं तर तुमचं फॉर्म अजून रिटर्न वापस होईल किंवा भरला जाणार नाही. ओके, तर ही माहिती मित्रांनो फॉर्म भरण्यासाठीच होती. दुसरं जर तुम्हाला जी आर वाचायचा आहे, जी आरचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर आमच्या चॅनलमध्ये जावा, तर तुम्हाला जी आरचं पूर्ण सविस्तर माहिती भेटणार आहे. Okay, thank you.